दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव तहसील कार्यालयासमोर नगर परिषदेचा भोंगळा कारभाराविरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भीमशक्तीचे कर्डक सर यांनी शेवगाव नगर परिषदेकडे मांडण्यात आलेल्या आपल्या मागण्या सांगितल्या. यावेळी निरंजन बोरुडे, किरण शिरसाट, अमोल हिवाळे, तानाजी सोनवणे, शरद मोहिते, श्रीकांत बारसकर, प्रदीप मोहिते, राहुल सावंत, नगरसेवक कैलास तिजोरे, सुनील मोहिते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश खरचन.
शेवगाव नगर परिषदेच्या विविध मागण्याबाबत मी माननीय जिल्हाधिकारी यांना पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेले होते. त्यावर अद्यापही नगर परिषदेने सकारात्मक भूमिका घेतली नाही. नगर परिषदेच्या ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांची प्रायव्हेट फंडाची रक्कम मिळावी, रमाई घरकुलाला घरकुल बांधकामाला त्वरित परवानगी द्यावी, शेवगाव शहराला किमान नियमित चार दिवसांनी पाणी पुरवठा करावा. नगर परिषद स्थापन झाल्यापासून शेवगाव शहराला महिन्यातून म्हणजे दहा दिवसातून एकदा पाणी पुरवठा करते, त्यामुळं वर्षाचे छत्तीस दिवसच त्यांनी पाणीपट्टी आकारावी आणि शेवगाव शहरामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह बांधावे. इतर मागण्यासाठी आम्ही आजपासून धरणे आंदोलन करत आहोत. याच्याकडे नगर परिषदेने आणि प्रशासनाने गांभीर्यानं पाहावं हीच आम्ही यांना विनंती करतोय. नाहीतर इथून पुढं आंदोलन आणखी प्रक्षोभक होण्याची शक्यता आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.